प्रत्येक व्यक्तीची स्वतःची अशी काही स्वप्न असतात आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो धावत असतो. गृहिणींची किंवा स्त्रियांची सुद्धा स्वतःची अशी काही स्वप्न असतात आणि ती पूर्ण करण्यासाठी Active राहणं खूप गरजेचं आहे. मनातून खूप वाटत असतं Active राहावं, पण आळस येतो. त्याच्या पाठी खरं तर भरपूर कारणं असतात. आजकालची लाईफस्टाईलच अशी आहे की प्रत्येकजण बिझी आहे. फक्त वेळ ही अशी गोष्ट आहे की जी कोणाकडेच नाही आहे, इतके सगळेजण बिझी आहेत. पण लोकांना असं वाटतं की फक्त गृहिणी आहे तर तिच्याकडेच भरपूर वेळ असतो, अशी काय ती दिवसभरातली घरातली कामं असतात. खरं सांगायला गेलं तर ती घराचा आधारस्तंभ असते. सकाळपासून रात्रीपर्यंत ती घरातली सगळी कामांची जबाबदारी पार पडत असते. खरं सांगायला गेलं तर प्रत्येक माणसाला काही वेळ आरामाची गरज असते. गृहिणीला सुद्धा दमायचा हक्क आहे, पण जेव्हा ती थोडा वेळ आराम करते, TV बघते किंवा मोबाईलवर काही वेळ घालवते तेव्हा लगेचच तिला आळशी ठरवलं जातं. प्रत्येक वेळेला गृहिणी ही काम करताना दिसलीच पाहिजे असं असावं का? आणि खरंच गृहिणी आळशी असतात का? तर तसं नाही. रोजची तीच तीच कंटाळवाणी कामं करून सुद्धा कंटाळा आलेला असू शकतो.
किंवा तुम्ही कधी खूप थकलेले असू शकतात किंवा मनामध्ये असंख्य विचार चाललेले असतात, त्यामुळे सुद्धा मेंदू थकतो आणि मग आळशीपणा वाढतो.
खरं तर आपल्याला आळशीपणा करायचा नसतो, म्हणजे त्यातून बाहेर सुद्धा पडायचं असतं. आपल्याला सुद्धा वाटतं की आपण उत्साही, एनर्जेटिक असावं. मग याच्यावरती सोल्युशन काय? सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा तुम्ही सकाळी उठता तर उठल्यानंतर थोडंसं गरम पाणी प्यायचं आहे. आता गरम पाणी पिल्यानं काय होतं तर आपल्या शरीराचं जे मेटाबॉलिझम आहे ना तर ते फास्ट होतं, पचनक्रिया सुधारते, शरीर डिटॉक्स होतं, त्यामुळं शरीराला एक प्रकारचा हलकेपणा मिळतो आणि आळस दूर होतो. आणि याच्याही आधी चांगली सवय म्हणजे सकाळी लवकर उठणं. बऱ्याच जणींना सकाळी लवकर उठायचा कंटाळा येतो किंवा आवडत सुद्धा नाही. पण बघा, उठायला जितका उशीर होईल ना तितका जास्तीचा आळस वाढतो. म्हणजे सकाळी जेव्हा आपण लवकर उठतो तेव्हा बघा खूप fresh वाटत असतं आणि पटापट कामं होतात. पण तेच जेव्हा उशीरपर्यंत झोपतो आणि त्याच्यानंतर मग जेव्हा कामाला सुरुवात करतो तेव्हा ती कामं करायला सुद्धा खूप वेळ लागतो आणि कंटाळा सुद्धा येतो. आता बऱ्याच जणींकडे हाऊस हेल्पर सुद्धा असते, पण नाश्ता जेवण हे तर बनवायलाच लागतं. पण आपण हे सुद्धा खूप वेळा ऐकतो मैत्रिणींकडून की स्वयंपाक करायचाच कंटाळा येतो. त्याचं कारण म्हणजे ना तीच तीच कामं करून कंटाळा येतो, थोडासा चेंज आपल्याला हवा असतो. कधीतरी एखादा पदार्थ यूट्यूबवरती बघून आपण नवीन बनवतो ना तेव्हा एक वेगळाच उत्साह असतो तो बनवण्यामध्ये. पण रोजचीच तीच तीच चपाती, भाजी, नाश्ता हे प्रकार बनवायचा मात्र कंटाळा येतो. आणि एक गोष्ट माहिती आहे का, सतत असं कंटाळा येतो कंटाळा येतो म्हणण्याने सुद्धा प्रचंड कंटाळा येतो. आणि रोजची तीच तर कामं आहेत, लवकर आवरून काय करायचं आहे असं सुद्धा वाटतं. कशाला लवकर उठून ही कामं करायला पाहिजेत, दिवसभर केली तरी चालतातच की, अशी सुद्धा एक मानसिकता असते. पण यामुळं काय होतं, दिवसभर काम करत राहिलं की स्वतःसाठी वेळ मिळत नाही. तर स्वतःसाठी वेळ मिळवून तरी काय करायचंय असं सुद्धा कोणी म्हणू शकतं. असं आहे, आपल्याला रोजच्या रोज मोटिवेशनची गरज असते. आपण एक गृहिणी आहोत आणि आपली ही रोजचीच कामं आहेत आणि आपल्याला आता काही स्कोप नाही कुठली गोष्ट करण्यासाठी, अशी मानसिकता तयार झाली ना की मग कशातच इंटरेस्ट नाही वाटणार. किंवा तुम्ही वेल सेटल असाल, तुम्हाला नसेल पैसे कमवण्याची गरज, पण तुमचे छंद किंवा तुमच्या आवडीनिवडीसुद्धा तुम्ही जोपासू शकता की ज्या तुम्हाला fresh उत्साही ठेवतील. जीवन हे वाहत्या पाण्यासारखं असायला पाहिजे, नाही की असं डबक्यासारखं तिथं स्टक झालेलं. तुम्हाला सुद्धा हक्क आहे आनंदी राहण्याचा, fresh उत्साही राहण्याचा, पण तो पण आपला आपणच शोधला पाहिजे. परत विचार येतो की आता काय करायचं हे सगळ्या आवडीनिवडी सांभाळून. तर परवाचीच एक गोष्ट सांगते. एक ओळखीच्या भेटलेल्या आणि त्यांनी सांगितलं की त्या आत्ता पोहायला जातात म्हणून आणि चांगल्या पट्टीच्या पोहणाऱ्या झालेत. वय किती सांगू? 67, 67. बघा, कुठलीही गोष्ट करण्यासाठी वय आड येत नाही. खरंच मला हे ऐकून खूप आनंद झाला आणि मला स्वतःला सुद्धा एक मोटिवेशन मिळालं. पण आपण काय करतो, कशाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि आपली घरातली कामं आवरली की हे असं मोबाईल बघत बसतो. याचा अर्थ मोबाईल बघायचा नाही असं नाही, कारण सोशल मीडियामुळे ना आपण Active बनतो, आपल्या ज्ञानात भर पडते. पण आपण काय करतो, एका पाठोपाठ एक अशा रील्स बघत जातो आणि 10 मिनिटासाठी हातात घेतलेला मोबाईल बघता बघता कधीही 1 तास होऊन जातो ते कळत सुद्धा नाही. आणि ह्या रील्स बघता बघता एवढे वेगवेगळे विषय असतात की मेंदूला एक खुराकच मिळतो आणि हे सतत सतत असं बघत राहिल्यामुळे एक प्रकारचा थकवा येतो आणि मग नंतर घरातली अगदी साधी साधी गोष्टी किंवा कामांचा सुद्धा कंटाळा येतो. त्यामुळं स्वतःला एक टाईम लिमिट द्या, तुम्हाला मोटिवेशन मिळेल किंवा तुम्हाला त्या गोष्टीचा काहीतरी फायदा होईल, तुमच्या आयुष्यामध्ये काही व्हॅल्यू ॲडिशन होईल आणि थोडंफार एंटरटेनमेंट, टाईमपाससुद्धा होईल. अशा गोष्टी बघण्यासाठी एक टाईम लिमिट सेट करा. तरी मी स्वतः या सोशल मीडियावरती आहे, मी यूट्यूबचे व्हिडिओ बनवते आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला हे सांगते आहे. आता छंद म्हणाल तर आपल्या घराच्या गॅलरीमध्ये थोडी थोडी झाडं जरी लावली ना तरी त्यामुळे आपल्याला किती आनंद मिळतो. तुम्ही तर नेहमी बघताच की माझ्या ह्या छोट्याशा गॅलरीमध्ये कितीतरी झाडं आहेत आणि खूप छान छान अशी फुलं येत असतात आणि खरंच ती मला एवढी आनंद देत असतात. तुम्हाला माहिती आहे का, आपण आनंदी, fresh, उत्साही राहण्यासाठी डोपामाइन नावाचं एक हार्मोन असतं. जेव्हा आपण असं स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी करतो ना तेव्हा ते जास्ती सिक्रेट होतं आणि त्यामुळं आपण आनंदी, उत्साही राहतो. आता अजून एक गोष्ट म्हणजे आपण गृहिणीच असतो, दिवसभर घरीच असतो, म्हणून कसले तरी जुने पुराणे असे कपडे वापरू नयेत. तुम्ही गाऊन घालत असा किंवा ड्रेस घालत असा तर ते जरा चांगल्या क्वालिटीचे स्वतःसाठी घेतले पाहिजेत. आणि तुम्हालासुद्धा हा अनुभव आला असेल की ज्या दिवशी आपण एखादा नवीन ड्रेस, साडी किंवा गाऊन जरी घातला ना तरी उगाचच आपल्याला आतून fresh वाटत असतं. आता याचा अर्थ काय, रोज नवीन नवीन कपडे घातले पाहिजेत असं नाही, पण fresh कलर्स असतात ना तर ते आपल्याला उत्साही बनवतात. आणि ज्या घरामध्ये आपण राहतो ते जर स्वच्छ सुंदर असेल ना तर आपसुकच आपल्यालासुद्धा fresh वाटतं. त्यामुळं घर जुनं असू देत किंवा नवीन असू देत, ते स्वच्छ सुंदर ठेवण्याकडे आपला कल असलाच पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही स्वतःवरती प्रेम करायला लागाल तेव्हाच तुम्हाला बाकीच्या गोष्टीमध्ये सुद्धा इंटरेस्ट निर्माण होईल. त्यामुळं स्वतःसाठी मी टाईम काढणं खूप गरजेचं आहे. आणि मी टाईम जर काढायचा असेल तर तुम्हाला सकाळी थोडा वेळ तरी लवकर उठावंच लागेल आणि तो सकाळचा जो थोडासा वेळ असतो तो स्वतःसाठी द्या. अगदी एक कप चहा घ्या, गॅलरीमध्ये उभं राहा, त्यांनी सुद्धा तुम्हाला खूप fresh वाटेल.
किंवा चालायला जा, योगा प्राणायाम करा. नाहीच जमलं सकाळी फिरायला जायला तर संध्याकाळी तरी मैत्रिणीसोबत जर जायला जमत असेल तर नक्की जा. निसर्गामध्ये गेल्यानंतर आपोआपच आपल्याला fresh वाटायला लागतं. तुमचं सोशल कनेक्शन आहे ना, तर ते चांगलं ठेवा. अधूनमधून मैत्रिणींना भेटायला जा. शक्य नसेल तर त्यांच्याशी फोनवरून तरी बोलत राहा. त्यामुळं मन मोकळं होतं, एक वेगळाच आनंद मिळतो. आणि जेव्हा दोन स्त्रिया चांगल्या मैत्रिणी असतात ना, तेव्हा खरंच त्यासारखं मोठं सुख नाही. पण शक्यतो असं होताना दिसतच नाही, कारण दुर्दैवाने गृहिणींना मैत्रिणी ह्या नसतातच. गृहिणींनी स्वतःला काही अनुभवामुळे घरातच बंद करून घेतलेलं असतं. खरंच येतात काही अनुभव असे, पण असं करू नका. एका अनुभवावरून सगळ्यांना जज करू नका. स्वार्थापलीकडे सुद्धा एक मैत्रीचं नातं असायला पाहिजे. आणि जिथं शक्य होईल ना तिथं व्यक्त व्हायला शिका. ते खरंच आपल्या काही व्हिडिओखाली इतक्या सुंदर सुंदर कमेंट असतात, इतक्या छान शब्दामध्ये त्या मांडलेल्या असतात. जे तुम्ही सगळ्याजणी नेहमी म्हणता की तुम्ही छान बोलता, पण मला स्वतःला सुद्धा त्या कमेंट इतक्या छान शब्दामध्ये लिहिलेल्या असतात ना की आपोआपच चेहऱ्यावरती एक स्माईल येते. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला आवडते तर ते आपण बोलायला पाहिजे, पण आपण असा विचार करतो की बोलू की नको, आणि मग ते बोलायचं राहूनच जातं. जेव्हा तुम्ही स्वतःशी कुठेतरी व्यक्त होत असताना तेव्हा तुम्हाला स्वतःला सुद्धा खूप हलकं असं वाटत असतं. माझ्यासुद्धा खूप छान अशा मैत्रिणी आहेत की ज्या माझ्यापासून लांब राहतात आणि त्यांच्याशी ना खरंच बोलता बोलता 1-1.5 तास कुठे जातो हे सुद्धा कळत नाही. छान अशा गप्पा मारता मारता माझं कामसुद्धा एका बाजूला चालू असतं, त्यामुळे तो वेळ वाया जातोय असं कधीच वाटत नाही. उलटं ती वेळ असते ना जी आपण गप्पा मारतो त्याच्यामुळे इन्व्हेस्ट होत असते आपल्या आनंदामध्ये. तर नेहमीच म्हणते की गप्पा मारणे हे एक काउन्सिलिंगच आहे, तुमच्या मनाला आनंद देणारं, फक्त ते योग्य व्यक्तींसोबतच मारल्या पाहिजेत. चला तर आता खूप दिवसांनी ना पाऊस नव्हता, तर म्हटलं जवळच एक गार्डन आहे तर तिथं छान असं चालून येऊयात. आणि हे असं निसर्गामध्ये जाणं किंवा जिथं हे पाण्याचं ठिकाण असतं ना तिथं जेव्हा फिश वगैरे असतात, मगाशी मी तुम्हाला दाखवलं छोटे छोटे, तर ते बघत राहणं ही सुद्धा ना एक थेरपी आहे. खूप कंटाळवाणं वाटत असेल, बोरिंग वाटत असेल तर अशा ठिकाणी गेलं ना की आपोआपच मनाला एक फ्रेशनेस वाटतो. नक्की करून बघा हा प्रयोग. आणि किती सुंदर दिसतंय हे सगळं, जणू काय हे एखादं लँडस्केपच. त्यामुळं फक्त घरामध्ये स्वतःला बंद करून घेऊ नका, तर थोडंसं बाहेर पडायला शिका. आणि हे सगळं करून जर तुम्हाला अजून आळस वाटत असेल तर मात्र नक्की स्वतःची टेस्ट करा, कारण कधीतरी व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे किंवा प्रोटीनच्या कमतरतेमुळे सुद्धा तुम्हाला आळस येऊ शकतो किंवा शुगर लेवल वाढल्यामुळे सुद्धा लेझिनेस येऊ शकतो. त्यामुळं स्वतःच्या डाएटकडे व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे. आणि अजून एक गोष्ट माहिती आहे का, आपण सगळ्यांच्या आवडीचं सगळं करत असतो, सगळे पदार्थ, पण स्वतःला एखादी गोष्ट जरी आवडत असेल तर ती इतरांना आवडत नाही म्हणून आपण ती बनवत नाही, बरोबर ना? चला तर आज ना मी माझ्या आवडीचं भरलं वांगं इथं बनवते. आता रेसिपी अशी काही फारशी सांगायची गरज नाही, तरी पण मी शॉर्ट व्हिडिओमधून ते शेअर करेन. तर जर तुम्ही 40 अभाव असेल तर तुम्ही हे नोटीस केलंच असेल की आपल्याला ना गोड खाण्याची फार क्रेविंग होत असते. जेवल्यानंतर वगैरे काहीतरी गोड खावं असं वाटत असतं. जर सतत असं गोड खात राहिलं ना तर एक सुस्तावलेपण येतं आणि त्यामुळे सुद्धा आळस येऊ शकतो. त्यामुळं गोडसुद्धा प्रमाणातच खायला पाहिजे आणि आपल्या डाएटकडे आपलं लक्ष असायला पाहिजे. आता एखाद्याला वाटू शकतं की रोज रोज काय लवकर उठायचं आणि तीच तीच कामं करायची, तर याच्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. एखादे दिवस तुम्ही सुट्टी घेऊ शकता की ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे वागू शकता. बघा, कधी पण रुटीन चेंज केलं ना की फ्रेशनेस वाढतो. आणि काही वेळेला तर आपला स्वभावसुद्धा असतो, म्हणजे एखाद्याचा स्वभाव असतो उत्साही असतो, सगळी कामं अगदी फटाफट अगदी एक्सप्रेस ट्रेनसारखी करत असतात. तर काहींचं मात्र कामाची पद्धत असते ती एकदम हळू स्लो असते, अगदी धीम्या गतीनं काम करायची सवय असते, स्लो अँड स्टेडी असं चाललेलं असतं. आणि तो आपला मुळातच स्वभाव असतो, त्यामध्ये बदल करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात आणि ते करण्याचा आपण प्रयत्नसुद्धा केला पाहिजे. असं म्हटलं जातं बघा, या जगामध्ये एकच गोष्ट स्थिर आहे ती म्हणजे बदल. दोन्ही गोष्टी विरुद्धार्थी असल्या ना तरी त्या खऱ्या आहेत. सतत काही ना काहीतरी चेंज हा व्हायलाच हवा, त्याशिवाय आपल्याला fresh उत्साहीपणा वाटत नाही. चांगल्या दृष्टीने म्हणतीये मी. जेव्हा तुम्ही खरंच थकलेले असाल तर तेव्हा खरंच आरामाची गरज असते आणि तेव्हा आराम हा करायलाच पाहिजे. पण असं जर नसेल आणि उगाचच आळस येत असेल तर त्यातून मन आणि शरीर रिलॅक्स होण्याऐवजी त्यातून अस्वस्थता आणि चिडचिडेपणा वाढतो. त्यामुळं आपलं मन, मेंदू Active ठेवण्यासाठी सतत काही ना काहीतरी करत राहणं गरजेचं आहे. बिझी राहणं खूप गरजेचं आहे. तर मैत्रिणींनो, जर तुमच्यापैकी कोणाला असं आळस वाटत असेल तर तुम्ही आळशी नाही आहात, तर थोड्याशा थकलेले आहात. थोडासा आराम करा, स्वतःला वेळ द्या. आणि आवडले असतील किंवा पटलेले असतील तर यापैकी जे काही मी सोल्युशन सांगितलेत तर त्या करण्याचा प्रयत्न करा. आणि कोणीही सतत Active नाही राहू शकत, कधीतरी कंटाळा येतो, आळस येतो, कारण शेवटी आपण माणूस आहोत, मशीन नाही आहोत, तर ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तो जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून कोणी मैत्रिणी आपल्या नवीन असतील ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.